क्रांतिकारकांची ओळख असलेल्या बिळाशी गावात जय हनुमान दुर्गा उत्सव मंडळ रोकडे गल्ली यांच्या वतीने यंदाच्या नवरात्र उत्सवात एक आगळावेगळा देखावा सादर करण्यात आला आहे. या देखाव्यातून छत्रपती धर्मवीर संभाजी महाराज यांचे राष्ट्रासाठीचे बलिदान, त्यांचे हिंदुत्वासाठीचे योगदान आणि छावा या चित्रपटातील एक हृदयस्पर्शी प्रसंग उभा करण्यात आला आहे. छत्रपती संभाजी महाराजांनी अखंड हिंदुस्थानच्या रक्षणासाठी, धर्म टिकवण्यासाठी आपल्या प्राणांची आहुती दिली. आज आपला धर्म टिकून आहे, यामागे त्यांचे अपरिमित बलिदान आहे, हे पटवून देणारा हा प्रसंग पाहणाऱ्यांच्या मनात राष्ट्रभक्तीचा स्फुल्लिंग चेतवतो. या देखाव्यामध्ये मंडळातील तरुणांनी अहोरात्र मेहनत घेऊन सेट उभा केला आहे. महिलांची, पुरुषांची आणि बालचमूंची ही मोलाची साथ लाभली असून संपूर्ण गावकऱ्यांचा यामध्ये सहभाग दिसून येतो. गावामध्ये अशा पद्धतीचे पौराणिक, ऐतिहासिक आणि प्रेरणादायी देखावे दरवर्षी साकारले जातात. जय शिवाजी, जय भवानीच्या घोषणांनी परिसर दुमदुमून गेला असून या देखाव्याला प्रेक्षकांचा भरघोस प्रतिसाद लाभत आहे.
प्रमाणे ह्याही वर्षी जय हनुमान दुर्गादेवी उत्सव मंडळ एक ऐतिहासिक देखावा आपल्यासमोर सादर करत आहे. ज्या राजानं धर्मरक्षणासाठी आपल्या जीवाची आहुती दिली आणि आपलं बलिदान देऊन या अखंड हिंदुस्थानला हिंदू धर्माचं रक्षण करण्याचा संदेश ज्या राजानं दिला ते राजे छत्रपती धर्मवीर संभाजीराजे यांच्यावर प्रदर्शित झालेला चित्रपट छावा, ज्या चित्रपटानं 140 देशामध्ये धुमाकूळ घातला आणि भारताचा इतिहास आटके पार पोहोचवला तो चित्रपट म्हणजे छावा. आणि त्याच राजाच्या या चित्रपटावर आधारित एक छावा चित्रपटातील प्रसंग जय हनुमान दुर्गा उत्सव मंडळ यांनी आज या ठिकाणी सादर केलेला आहे. आणि या देखावाच्या माध्यमातून धर्माचं रक्षण करण्याची सद्बुद्धी युवा पिढीला देण्यात यावी आणि युवा पिढीनं ती बुद्धी घेऊन धर्माचं रक्षण करावं. आज तसं बघायला गेलं तर आई तुळजाभवानीनं ज्या पद्धतीनं छत्रपती शिवाजी महाराजांच्या हातात तलवार दिली आणि या देशावर चालून आलेली कुतुबशाही, आदिलशाही, निजामशाही या सर्व शाह्या मोडून काढण्याची ताकद महाराजांना दिली आणि महाराजांच्या पायावर पाय ठेवून त्यांचा सूर्यासारखा तेजस्वी सुपुत्र या मातीसाठी जीवाची आहुती देतो आणि आपलं बलिदान धर्मासाठी देतो. या बलिदानाचं कुठेतरी जाणीव मनात ठेवून जे हनुमान दुर्गा उत्सव मंडळ यांनी आज छावा चित्रपटातील हा सुंदर देखावा आपल्यासमोर सादर केला आणि आपल्या सर्वांचा प्रतिसाद आम्हाला लाख मोलाचे आपले आशीर्वाद मिळाले, यासाठी जय हनुमान दुर्गा उत्सव मंडळ आपला आभारी आहे. तसेच इथे आलेले सर्व पत्रकार बंधू, मीडियाचे लोक यांचंही मंडळ आभारी आहे. या गावाला एक ऐतिहासिक भूमी आहे, क्रांतिकारकांचं गाव आहे आपलं बिळाशी. या बिळाशीत इतिहास घडतो आणि त्याच पद्धतीचा इतिहास आज या बिळाशीत घडलेला आहे. राजांना आमच्याकडून ही एक श्रद्धांजली आहे, पण ही श्रद्धांजली नसून आमच्या प्रत्येकाच्या हृदयात आज आमच्या धर्माबद्दल एक ज्वाला पेटलेली आहे आणि ती सदैव पेटीत राहील याची मी ग्वाही देतो. आणि धर्मरक्षणासाठी ज्या ज्या वेळी धर्मावर संकट येईल त्या त्यावेळी या भारतातला प्रत्येक तरुण युवक, माता भगिनी धर्मरक्षणासाठी छत्रपती धर्मवीर संभाजी राजांसारखी स्वतःचं बलिदान देण्यास तयार होईल याची ग्वाही देतो आणि इथे थांबतो.